माझे नाव पियुष नेमीचंद चौधरी. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या टीचरांचे नाव पुष्पा राजपूत टीचर आहे. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची शिवगर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची शिवगर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. टिळकांनी जनतेला दिली. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुवर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मैत्रमैत्रिणींनो, भारताचा इतिहास ज्या नावाविषयी अपूर्ण आहे, आजही ज्यांचे नुसते नाव घेतलं तरी ऊर अभिमानाने भरून येते, असे व्यक्ती पूर्ण म्हणजे लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस नमन करून मी माझ्या भाषणात सुरुवात करतो. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात 23 जुलै 1856 रोजी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला. ह्या तेजस्वी सूर्याचे प्रखर नाणे अन्यायाचा काळोखा चिरला. हा तेजस्वी सूर्य म्हणजे बाळ गंगाधर टिळक. टिळक हे लहानपणापासूनच अतिशय हुशार व तल्लख बुद्धीचे होते. गणित व संस्कृत त्यांचे आवडीचे विषय होते. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे लहानपणापासूनच या तेजाचे तेज दिसू लागले व दुसऱ्यांना टिपू लागले. गणितात तर टिळकांचा कोणी हातच धरू शकत नव्हता. त्यांची लहानपणाची गोष्ट एका गुरुजींना माहीत होती. एकदा काय झाले, गुरुजी वर्गात गणित शिकवत होते. मुलांनी मुलींनी दिलेली उदाहरणे वहीमध्ये सोडवायची होती. चला आता सुरुवात करूया. पण टिळकांनी तर एक पण उदाहरण सोडवले नव्हते. गुरुजी त्यांच्या जवळ गेले आणि म्हणाले, तू एक पण गणित का सोडवले नाहीस? टिळकांनी न लिहिता न वाचता सर्व उदाहरणे योग्य क्रमाने अचूक सांगितली. टिळकांची ही स्मरण शक्ती व कुशाग्र बुद्धी पाहून गुरुजींना तर खूपच आश्चर्य वाटले. टिळक हे लहानपणापासूनच अन्यायाविरुद्ध चीड टिळकांना लहानपणापासूनच अन्यायाविरुद्ध चीड होती. त्यांनी समाजासाठी मराठा व केसरी ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. त्याऐवजी त्यांनी शिवजयंती व गणेशोत्सव सुरू केले. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी, प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. ते आपले विचार स्पष्टपणे मांडण्याची ताकद टिळकांमध्ये होती. ते आपल्या लेखणीतून ब्रिटिश सरकारांवर टीका करत. टिळक हे जहालवादी होते. टिळक हे जहालवादी होते. कितीही संकटे आली, टिळक हे जहालवादी होते. स्वातंत्र्य मिळण्यासाठी रक्त सांडावेच लागले नाही तरी स्वातंत्र्याची किंमत राहणार नाही असे ते मानत. कितीही संकटे आली, आभाळ जरी कोसळला त्यावर पाय ठेवून उभा राहीन मी, असे ते म्हणत. अशा महान नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आर्यन ज्ञानेश्वर पाटील. आज मी आपल्यासमोर थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक हे थोर स्वातंत्र्य सैनिक व लेखक होते. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वताबाई असे होते. त्यांनी संपूर्ण जीवन देशसेवेसाठी समर्पित केले. त्यांनी "स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच" अशी सिंहगर्जना केली. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. अशा या महान देशभक्ताचे 1 ऑगस्ट 1920 रोजी निधन झाले. अशा या महान देशभक्तास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
माझे नाव साहस मुकेश पाटील. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. लोकमान्य टिळक हे एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वताबाई असे होते. ते लहानपणापासून निडर आणि सौष्ठववाले होते. त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून BA आणि LLB या पदव्या मिळवल्या. त्यांना गणिताचे शिक्षक म्हणून काम केले. त्यांना अन्यायाविरुद्ध खूप चीड असायची. त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती सुरू केली, जेणेकरून लोक एकत्र येतील आणि राष्ट्रभक्ती वाढेल. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांना दिली. टिळक होते जाल, सोसवले लोकांचे हाल. टिळक होते जाल, सोसले लोकांचे हाल. जाळला ब्रिटिशांचा माल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल. जाळला ब्रिटिशांचा माल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणी मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Good morning everyone. My name is Payan Raju Pinjari. Today I am going to speak up about Lokmanya Tilak. Lokmanya Tilak, a great freedom fighter of the Indian freedom struggle. He was also called Bal Gangadhar Tilak. Bal Gangadhar Tilak on 23rd July 1856, Ratnagiri, Maharashtra. 1856, Ratnagiri, Maharashtra.
He mother name, father name was Gangadhar. He mother name was Parvatabai. Lokmanya Tilak started newspapers like Kesari and Maratha. Jai Hind, Jai Maharashtra. माझे नाव हिमांशू रामसिंग परदेशी. मी इयत्ता चौथी शिकत आहे. मी लोकमान्य टिळकांबद्दल जे काही दोन शब्द सांगणार ते तुम्ही शांत चित्ताने ऐका. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. लोकमान्य टिळकांना भारतीय स्वातंत्र्य सेनेचे उद्गाता म्हणून ओळखले जातात. लोकमान्य टिळकांना भारताचे महान पुढारी ओळखले जातात. लोकमान्य टिळकांनी बलाढ्य इंग्रज सरकारला नमवले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करत त्यांनी जनतेला स्वातंत्र्य लढ्याचा मंत्र दिला. भारताला खूप थोर पुरुष लाभले आणि त्यांमधले लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक हे भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप कष्ट केले, खूप चळवळी सुरू केल्या. लोकमान्य टिळकांनी ज्यामुळे त्यांना तुरुंगात सुद्धा जावे लागले. अशा थोर नेत्याची आज पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वजण इथं जमलो आहोत. अशा थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जय जितेंद्र लोहार आहे. आज 1 ऑगस्ट म्हणजे लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी. त्यांचे पूर्ण नाव होते बाळ गंगाधर टिळक. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे खरे नाव होते केशव गंगाधर टिळक, पण घरात सर्व त्यांना लाडाने बाळ म्हणत. लहानपणापासून टिळक खूप हुशार होते. त्यांना गणित हा विषय खूप आवडायचा. टिळकांनी खूप शिक्षण घेतले. त्यांनी वकिलीची परीक्षा पास केली. लहानपणापासून त्यांना व्यायामाची आणि खेळाची खूप आवड होती. आपल्या मित्रांसोबत ते कुस्तीसारखे खेळ खेळायचे. त्यामुळे त्यांची तब्येत टणटणीत झाली होती. पुढे त्यांनी आपल्या मित्रांसोबत 1980मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. आपल्या भारतीय मुलांना चांगले शिक्षण मिळावे हा त्यांचा हेतू होता. इंग्रजांच्या अन्यायाविरोधात भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी उडी घेतली. होम रूल चळवळीची सुरुवात टिळकांनीच केली.
त्यांनी केसरी आणि मराठा हे दोन वर्तमानपत्र चालू केले. टिळकांनी इंग्रजांना ठणकावून सांगितले, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. टिळकांच्या वाढत्या प्रभावामुळे इंग्रजांनी त्यांना अनेक वेळा तुरुंगात टाकले, पण आपल्या भारतभूमीसाठी त्यांनी ती शिक्षा हसत हसत भोगली. मंडाले तुरुंगात असताना त्यांनी गीतारहस्य हा महान ग्रंथ लिहिला. आज आपण खूप उत्साहाने गणेश उत्सव आणि शिवजयंती साजरी करतो. त्यांची सुरुवात लोकमान्य टिळकांनीच केली. सार्वजनिक उत्सवामुळे लोक एकत्र येतात, त्यांच्यात आपुलकी निर्माण होते, म्हणून हे उत्सव सुरू केले. टिळकांकडून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना शिकण्यासारखे खूप आहे. आपणही त्यांच्या प्रेमाने खूप शिकलो पाहिजे. आपल्या बोलायला पाहिजे. मोबाईलपेक्षा आपण बाहेर मैदानात आणि खेळात वेळ घातला पाहिजे. अशा या महान नेत्याला माझे शतक न. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे माझे लोकमान्य टिळक. माझे नाव वरुण पवन बाईसकर. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबाबत काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचे नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वताबाई व वडिलांचे नाव गंगाधर पंत असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. ते लहानपणापासून खूप हुशार होते. त्यांना गणित हा विषय खूप खूप आवडायचा. त्यांनी मराठा और केसरी हे दोन वृत्तपत्र सुरू केले. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी गणेशोत्सव व शिवजयंती हे दोन सण त्यांनी सुरू केले. पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये त्यांचे शिक्षण झालं. 1 ऑगस्ट 1920 रोजी त्यांचे निधन झालं. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. आपण त्यांचा सन्मान व्हावे, हाच सापडे बोध करा. आपण त्यांचा सन्मान व्हावे, हाच सापडे बोध करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव मल्हार आहे. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळकांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात चिखली गाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत व आईचे नाव पार्वताबाई असे होते. असे बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे. सोने का कड़ा जंगल में पड़ा, सोने का कड़ा जंगल में पड़ा, लोकमान्य टिळक की याद आई तो मुझे भाषण देना पड़ा, लोकमान्य टिळक की याद आई तो मुझे भाषण देना पड़ा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव दक्ष उमाकांत पाटील. माझे नाव दक्ष उमाकांत पाटील. मी इयत्ता चौथीच्या वर्गात शिकतो. माझ्या टीचरांचे नाव Rajput Mam आहे. आता मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वताबाई असे होते. त्यांनी मराठा व केसरी वृत्तपत्र सुरू केले. त्यांनी दोन उत्सव सुरू केले, शिवजयंती व गणेश उत्सव असे सुरू केले. 10 वजा 10 उरले 0, 10 वजा 10 उरले 0. लोकमान्य टिळकांबद्दल दोन शब्द बोलले, हेच माझे पुण्य, हेच माझे पुण्य. जय हिंद, जय महाराष्ट्र.